शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले Mahesh vgaikwad या आमच्या यूट्यूब चॅनेलवर. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी आणि पावसाळी अशा दोन हंगामामध्ये आपण भुईमुगाची लागवड करत असतो, परंतु व्यवस्थित नियोजन न झाल्यामुळे भुईमुगाचे आपल्याला उत्पादन हे काही प्रमाणात कमी मिळत असते. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भुईमुगाचे उत्पादन जास्त निघण्यासाठी स्प्रे कोणते मारावेत, काय उपाययोजना कराव्यात याबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच्या नोटिफिकेशन बेलला देखील प्रेस करा आणि व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, भुईमुग वीस ते पंचवीस दिवसांचा झाल्यानंतर पहिली निंदणी करून घ्यावी, ज्यामुळे तणांचे नियंत्रण मिळेल. त्यानंतर एक कोळपणी करून घ्यावे, त्यामुळे जमीन भुसभुशीत राहील व भुईमुगाची मुळे, उपमुळे व गाठींची योग्य वाढ होण्यासाठी भुईमुगाच्या शेंगा व्यवस्थित पोचण्यासाठी जमीन मऊ व भुसभुशीत असणे गरजेचे असते. पस्तीस ते चाळीस दिवसांच्या पुढे आगाऱ्या येऊ लागल्यानंतर कोणत्याही प्रकारची मशागत करू नये, फक्त मोठाले तणे उपसून घ्यावे, ज्यामुळे उत्पादन अधिक मिळेल.
या पिकावरती पाने खाणारी अळी व रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव होत असतो. साधारणतः भुईमूग दीड दोन महिन्याचा झाल्यानंतर ग्लोईट या औषधाचा एक स्प्रे मारावा. त्यामध्ये एखादे कीटकनाशक घ्यावे. ग्लोईट या औषधामुळे शेंड्याची व पानांची वाढ कमी होते व ती ताकद शेंगा पोचण्यासाठी उपयोगी पडते. तसेच त्यामध्ये कीटकनाशक घेतल्यामुळे अळी व कीटकांचा बंदोबस्त होतो. आणि दुसरे म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांचा भुईमूग झाल्यानंतर त्यामध्ये अशा पद्धतीने बॅरल किंवा टाकी फिरवून घ्यावी, ज्यामुळे भुईमुगाच्या फांद्या जमिनीवर टेकतील व फांद्यांना येणारे उपमुळे जमिनीत जातील. तसेच हे बॅरल फिरवल्यामुळे शेंडे दबले जातात व त्यामुळे त्या शेंड्यांची वाढ थांबते व त्याचा फायदा शेंगांचे उत्पादन जास्त निघण्यासाठी होईल.
या पिकाला पावसाळी हंगामामध्ये जास्त पाण्याची आवश्यकता नसते. पावसाचा अंदाज बघून एक किंवा दोन पाणी द्यावे. सर्वसाधारण भुईमुगाचे पाने पिवळे झाल्यानंतर, शेंगा पूर्ण भरल्यानंतर या पिकाची काढणी करावी. तुम्ही व्यवस्थित नियोजन केले, हवामान चांगले असले तर भुईमुगाचे एकरी दहा ते बारा क्विंटलपर्यंत उत्पादन आपल्याला निश्चितच मिळू शकते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आमच्या Mahesh vgaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.